लक्ष्मी हा सण माझ्या गावात साजरा झाला नाही. एवढा बायाचा उत्सव सण राहतो, हा कसा हे झाला, आरक्षणामुळे रद्द झाला, कसा आमचा सण साजरा होऊ शकला नाही. एवढा उत्सव राहतो बायाला या सणाचा. आज हा बाया रडत आहेत काही बाया, तर लक्ष्मीसुद्धा बांधणं हे झालेलं आहे. बायांना आरक्षण नसल्यामुळे आमची माणसं तिकडे काही आहेत, कसा साजरा करावा? उपोषणाला बसलेली माणसं आरक्षण कसं हे करावं? लढत आहेत बाया काही. माझं म्हणणं एवढंच आहे, आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे.
आम्ही लक्ष्मीचा सण jarange patil उपोषणाला बसलेत म्हणून आमचे माणसं तिथं अडकलेत बकळ जण. हे सरकार आम्हाला हे देईना झालं आरक्षण. ते आरक्षण कोणाच्या हक्काचं नाही, आमच्या हक्काचं आहे, त्याच्या बापाचं नाही. मग आम्हाला द्यायलाच पाहिजे. त्यानं आरक्षण दिलं तर बरं आहे, नाही तर आम्ही आमचे लेकरं बाळं घेऊन सुद्धा तिथं येऊ. काय करायचं आम्हाला आमच्या गावात राहून जगून? दरवर्षी लक्ष्मीचा सण आम्ही साजरा करतो, मात्र यावर्षी केला नाही.
तर आज आमच्या गावात महालक्ष्मीचा सण साजरा केला नाही, कारण मनोज jarange patil आज चार दिवस झाले आझाद मैदान इथे मुंबई येथे उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या पोटात अन्नाचा एक कणसुद्धा नाही आणि दादांनी आजपासून पाणीसुद्धा सोडलेलं आहे. अशा परिस्थितीत आम्ही सण साजरा कसं करावं यासाठी आमच्या गावातील तीनशे साडेतीनशे घरातील मराठा समाजाने हा निर्णय घेतला की आपण महालक्ष्मीचा सण साजरा न करता सरकारचा जाहीर निषेध करायचा, कारण हिंदू सणावर आपण बंदी आणली या निमित्तानं. आणि हे हिंदुत्ववादी सरकारच नाही आहे, कारण हे सरकार मराठ्याच्या विरोधातलं आहे. या निमित्तानं सरकारला हेच सांगणं आहे की जर दोन दिवसात काही तोडगा नाही निघाला तर उर्वरित गावातील मराठा समाज, माता भगिनी ह्या मुंबईत दाखल होतील आणि आरक्ष ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही. त्यामुळं सरकारनं दोन तीन दिवसात आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा आणि मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्यावं, हेच आम्हाला पाहिजे. आम्ही दुसरं आरक्षण घेणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवावं.
तिथं आम्ही तिथल्या बातम्या ऐकत आहे, तिथं कशीही व्यवस्था नाही. आमचे मराठी बांधव तिथे भिजत आहेत, चिखलात आहेत, ते तिथे लाईटची सुद्धा व्यवस्था नाही. अशा बातम्या ऐकून आमच्या आम्हाला रडू येतं. आम्हाला आहे ते अन्नसुद्धा खात नाहीत आमचे मुलं बाळं. आम्हीसुद्धा आम्ही या कारणामुळे लक्ष्म्या केल्या नाहीत. आम्ही रोज न्यूज ऐकितो. तिथले दुकानंसुद्धा बंद केलेत म्हण शासनाने, उघडू नका म्हणून असं सांगितले म्हण. काय काय न्यूजवर तर असं सांगितलं की भगवी दस्ती असेल तर पाणीसुद्धा प्यायला भेटत नाही आमच्या मराठ्याला. म्हणून आम्हाला लक्ष्मी सण कसा साजरा करावा वाटेल, म्हणून आम्ही लक्ष्मी सण साजरा केला नाही. सरकारला दाखवा, त्या सरकारला एवढे आमचे मुलं शिकूनसुद्धा दोन मार्काहून जातात आणि फाशी घेतात. दाखवा त्या सरकारला. आमच्या मुली कुठेही लागायला नाही, जागा नाही, काही नाही. अभ्यास करून सुद्धा त्यांना दोन मार्काहून मरण पत्करावं लागतं. कुठेही पैसे भरल्याशिवाय किंवा नोकरी लागत नाही. आम्ही काय सांगावं, सरकारनं आमच्यावर लक्ष द्यावं व आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावं सरकारनं. ही आमची सरकारला देवेंद्र फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती आहे, त्यांनी आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावं.